नमस्कार, जेएम विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीच्या बैठकांवर बैठका झाल्या. 18 सप्टेंबर पासून ते 20 सप्टेंबर पर्यंत अशी 3 दिवस महाविकास आघाडीच्या बैठका जोरदार सुरू होत्या. या बैठकांमध्ये जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. दरम्यान जागा कमी घेऊ पण मुख्यमंत्री पद आम्हालाच हवं असा हट्ट आणि प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी दिलाय, तर काँग्रेसने मात्र तितकाच कडाडून त्याला विरोध दर्शवलाय. गुरुवारी झालेल्या बैठकीनंतर राशपचे नेते मातोश्रीवर गेले होते उद्धव ठाकरे यांची समजूत काढण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे या बैठकीकडे काँग्रेसने मात्र पाठ फिरवली होती आणि ठाकरेंना भेटणंही त्यांनी टाळलं. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये उद्धव यांना कुणी कुणी ठोकारलेलं आहे पाहूयात आजच्या जेएम विशेषमध्ये.
ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे.
नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो.
मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नंतर येतो.
आठवड्याच्या शेवटच्या दिवसामध्ये तसं राजकीय वातावरण तुलनेनं शांत बघायला मिळतं, मात्र शुक्रवारी संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्याच मित्रपक्षांना सज्जड दम भरलाय. महाराष्ट्रात सत्ता होती मात्र मुख्यमंत्री पद नव्हतं, या काँग्रेसच्या भळभळत्या जखमेवर राऊतांनी मीठ चोळलंय, कसं ते पाहूयात.
काँग्रेस पक्षाला लोकसभेत 3 एक जागा जास्त मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला.
तर शिवबाठाने एका बाजूला मुख्यमंत्री पदासाठी चांगलाच जोर लावलेला आहे, शिवबाठा मुख्यमंत्री पदासाठी चांगलीच हट्टाला पेटलेली असताना दुसऱ्या बाजूला काँग्रेसनेही तितक्याच त्वेषाने त्यांच्या दाव्याला नाकारलेलं आहे. या बैठकांना काँग्रेस अनुपस्थित राहतेच आहे. यासोबतच आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष असं म्हणतायत की राऊतांकडे तर तुम्ही दुर्लक्ष करा, पाहूयात.
त्यांचं मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही काहीच बोलणार नाही संजय राऊतांबद्दल, त्याच्यामुळे तुम्ही खूप ऐकू नका असंच मी म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर तेवढंच आहे माझं.
तर आता शिवबाठाने कितीही हट्ट करू देत, मुख्यमंत्री तर काँग्रेसचाच होणार असा काहीसा पवित्रा काँग्रेस नेत्यांनी घेतलेला बघायला मिळतोय. काँग्रेस नेता बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्री हा काँग्रेसचाच होणार असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. पाहूया.
या निवडणुकांमध्ये काँग्रेस म्हणून आपल्याला जर आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकलो तर पुढच्या जे 29/7च्या निवडणुका आहेत त्यामुळे काँग्रेस जास्त चांगल्या आणखी पुढे जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका पुढच्या निवडणुका आहेत आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन करतो. मला खात्री आहे, 100% खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल त्याची खात्री मला आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करा.
तर मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीतून काँग्रेसचाच होणार असं थोरातांनी म्हटलंय. सोबतच विधानसभा निवडणुकांसाठी काँग्रेसचे प्रभारी असलेले चन्नीथला यांनीही महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच मोठा भाऊ ठरेल असं जाहीर करून टाकलंय.
पार्लियामेंट के चुनाव में कांग्रेस पार्टी महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी के रूप में आप लोग के साथ सपोर्ट के आगे आए। आज महाराष्ट्र की सबसे बड़ी राजनीतिक दल इंडियन नेशनल कांग्रेस है, इसके लिए सब लोग मानता हूं।
तर राज्यामध्ये विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या गोटामध्ये हालचाली जोरदार होत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीने जागा वाटपाच्या चर्चेला बुधवारी सुरुवात केली. तीनही पक्षांनी विभागवार आपले अहवाल या बैठकांमध्ये मांडले. लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली होती, तसेच प्रत्येक मतदारसंघामध्ये तीन प्रमुख पक्षांकडून इच्छुक उमेदवार कोण आहेत यावर बैठकीत प्राथमिक चर्चा झाल्याचं समजतं. कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाची जास्त ताकद आहे, तसेच कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येऊ शकतो, हे सगळे निकष समोर ठेवून जागा वाटप करण्यावर बैठकीमध्ये चर्चा तर झालेली आहे. गुरुवारी झालेल्या बैठकीनंतर राशपचे नेते थेट मातोश्रीवर गेले, मात्र काँग्रेसनं या बैठकीला येणं आणि मातोश्रीवर जाणंही टाळलेलं आहे. आता यातून एक गोष्ट अधोरेखित होते ती म्हणजे काँग्रेसला शिवबाठाला मुख्यमंत्री पद द्यायचं नाहीये. तर विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असल्याने महाविकास आघाडीने बैठकांचा धडाका लावलाय. तर जागा वाटपाच्या फॉर्म्युलावरही चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं रस्सीखेच सुरू आहे. त्यातच आता बिहार मॉडेलनुसार मुख्यमंत्री पद देण्याचा प्रस्ताव शिवबाठाने मांडल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. या प्रस्तावानुसार उद्धव ठाकरे एक पाऊल मागे घेण्याची तयारी दाखवतायत, मात्र मुख्यमंत्री पद त्यांनाच हवं असा हट्ट काही सोडत नाहीयेत.
दरम्यान उद्धव ठाकरे यांनी या बैठकीमध्ये नक्की काय प्रस्ताव मांडलेला आहे यावर एक नजर टाकूयात. तर काँग्रेस 105 जागा, शिवबाठा 95 जागा आणि शरद पवार 88 जागा असा प्रस्ताव उद्धव ठाकरे यांनी मांडलेला आहे. काँग्रेसपेक्षा 10 जागा कमी घ्यायला शिवबाठा तयार झाली आहे, मात्र मुख्यमंत्रीपद काही सोडायला शिवबाठा तयार नाहीये. दरम्यान 2019 साली ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये शिवबाठाने 122 का 124, 122 ते 124 जागांवर लढली होती एकूण विधानसभा निवडणूक. मात्र यावेळेस तब्बल 31 जागा कमी लढवण्याची तयारी शिवबाठा दाखवत आहे. मात्र मुख्यमंत्री पदावरून हटण्याची बात शिवबाठा काही करत नाहीये, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा हट्ट हा शिवबाठा कायम ठेवतीये. एका बाजूला शिवबाठाने हा प्रस्ताव समोर ठेवलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसने मात्र शिवबाठाला अधिक जागा देण्याला आणि उद्धव यांच्या मुख्यमंत्री पदाला कडाडून विरोध केलेला आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये काँग्रेसकडून 125 जागांची मागणी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर काँग्रेसने राज्यात लोकसभेत जी कामगिरी केली त्यानुसार काँग्रेसच जास्त जागांची मागणी करणार हे तर निश्चितच होतं. तर दुसऱ्या बाजूला लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा शिवबाठाने लढून सुद्धा सर्वात निराशाजनक कामगिरी केली आणि त्यामुळे काँग्रेसला शिवबाठाला ठोकारण्याचं एक ठोस कारणही मिळालेलं आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेल्या या जागा वाटपाच्या खलबतांसंदर्भामध्ये आमचे प्रतिनिधी मनोज दायकर काय माहिती देत आहेत जाणून घेऊयात.
विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने कंबर कसलेली आहे आणि यासाठी बैठकांचं सत्र महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे आणि या बैठकांमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा केली जाते आणि त्यावरती खलबते देखील सुरू आहे. पण अद्यापही बैठकांमध्ये कोणताही तोडगा निघालेला नाही आहे आणि यासाठी महाविकास आघाडीतले नेते एकमेकांशी जाऊन भेटी देखील घेत आहेत. पण मुख्यतः म्हणजे या सर्वांमध्ये महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीकडून अद्यापही मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर देण्यात आलेला नाही आहे आणि या मुख्यमंत्री पदासाठी तिन्ही पक्षाकडून दावा केला जात आहे आणि या मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे कमी जागा देखील घेऊ शकतात आणि यासाठी लोकसभेची कामगिरी पाहता काँग्रेस उबाठा गटाला मुख्यमंत्री पद देईल का हे पाहणं गरजेचं आहे आणि महाविकास आघाडीकडून कोणाच्या चेहऱ्याची वर्णी लागते मुख्यमंत्री पदासाठी हे देखील पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह मनोज दारकर, Jai Maharashtra News, मुंबई.
तर विधानसभा निवडणुका जोपर्यंत लांब होत्या तोपर्यंत महाविकास आघाडीमध्ये सगळं ठीक होतं, तोपर्यंत मुख्यमंत्रीपद हा महाविकास आघाडीमध्ये वादाचा मुद्दा ठरेल असं वाटतही नव्हतं. मात्र जसजसा विधानसभा निवडणुका जवळ यायला लागलेल्या आहेत तसतसं महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद हा वादाचा प्रमुख मुद्दा ठरतोय. केवळ वादाचा नाही तर ज्वालामुखीचा उद्रेक करवणारा मुद्दा ठरतोय.
खरं तर महाविकास आघाडीची निर्मिती हीच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी जो हट्ट लावून धरला होता 2019 साली त्याच्यावरनं झाली होती आणि आता याच मुख्यमंत्री पदाच्या हट्टामुळे महाविकास आघाडी तुटणार का असेही सवाल उपस्थित होतोय. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये कोण कोण आहेत दावेदार मुख्यमंत्री पदासाठीचे यावरही आपण एक नजर टाकूयात. तर काँग्रेसकडनं पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव सध्या सर्वात वर आहे. शिवबाठाकडनं अर्थात उद्धव ठाकरे आणि राशपाकडनं सुप्रिया सुळे. तर उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदासाठीची इच्छा ही काही दिवसांपूर्वीच बोलून दाखवलेली होती. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये जाहीररित्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी ठरवा अशी मागणी केली. मात्र त्यानंतर शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेतली मागणी जाहीररित्या फेटाळून लावली होती. महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये उद्धव यांनी काय मागणी केली होती हे आपण आधी पाहूयात.
जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
तर मुख्यमंत्री पद हे उद्धव ठाकरेंना हवं आहे हे काही जगापासून लपलेलं नाही आणि याच मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे गेल्या महिन्यामध्ये दिल्ली दौरा करून आलेत. लोकसभेमध्ये झालेल्या कुरबुरींवरनं त्यांनी काँग्रेसची नाराजी मिटवण्याचा प्रयत्न करत मुख्यमंत्री पदासाठी शिफारस करावी अशी विनंती दिल्लीतल्या काँग्रेस नेत्यांना केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र काँग्रेसचा अहंकार कुरवाळून सुद्धा काँग्रेसने मात्र उद्धव यांना चांगलंच ठोकारलेलं आहे, कारण की उद्धव यांच्या मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसनं होकार दिलेला नाहीये. उलट शरद पवारांनी तर उद्धव ठाकरे यांची खिल्ली चढवली आहे. उद्धव दिल्लीत गेले, मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी दावेदारी केली, काँग्रेसने मात्र मान्य केलं नाही. दरम्यान या दिल्ली दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी नक्की काय केलं यावर एक नजर टाकूयात.
तर महाराष्ट्रात पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उद्धव प्रयत्नशील आहेत. यासाठी त्यांनी दिल्ली दौरा केला आणि काँग्रेसच्या नेत्यांना ते भेटले. उद्धव यांनी काँग्रेसच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांशी भांडण मिटवलं. सांगली पराभवामुळे दुखावलेल्यांची मनधरणी केली. शरद पवारांकडे स्वतःच्या मुख्यमंत्रीपदाची इच्छा त्यांनी सुचवून पाहिली. राहुल गांधींच्या घरी जाऊन गांधींचा अहंकार कुरवाळला. सोनिया गांधी यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि संवाद सुधारला. खरगे आणि वेणुगोपाल हे मुख्यमंत्री पदाच्या वाटेतले काटे दूर करण्याची खेळी त्यांनी खेळली. तर आता महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पद हा कळीचा मुद्दा ठरतोय. त्यामध्ये काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांचा पक्ष अर्थात राशपा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं सध्या तरी सांगितलं जात आहे. शरद पवारांच्या त्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. त्यामुळे सुप्रिया सुळे यांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलेलं आहे का असाही सवाल उपस्थित झालेला आहे. दरम्यान शरद पवार यांनी नक्की काय वक्तव्य केलेलं आहे हे आपण पाहणार आहोत आणि त्यावर शरद पवारांची ही नक्की खेळी आहे का असं प्रत्युत्तरही भाजपाकडनं आलेलं आहे, तेही आपण पाहणार आहोत. बघूयात.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असं माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ नाही, पण पवार साहेबांनी एक चांगला डाव टाकलाय. उद्या निवडणुका झाल्यानंतर सत्तेसाठी जेव्हा हे बसतील तेव्हा मात्र पवार साहेब पुन्हा आपला दावा निश्चित खेळतील, वेगळा डाव खेळतील. कारण पवार साहेबाच्या पोटामध्ये एक असतं आणि ओटामध्ये एक असतं. आज जरी त्यांनी आपली माघार घेतली असली तरी भविष्य पाहता यामागे फार मोठी रणनीती असावी हे नक्कीच.
तर पवारांच्या पक्षामध्ये मुख्यमंत्री पदासंदर्भात नक्की काय काय घटना घडलेल्या होत्या यावरही एक नजर टाकूयात.
शरद पवार महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झाले. शरद पवारांच्या व्यतिरिक्त कुटुंबात कुणीही मुख्यमंत्री झालेलं नाही. संधी असतानाही 1999 मध्ये राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपद सोडून दिलेलं. मुख्यमंत्रीपदाची वाट पाहत अजित पवार कंटाळलेत. कंटाळलेल्या अजित पवारांनी वेगळी वाट चोखाळली. अवघ्या महाराष्ट्राला असे वाटते की शरद पवार मुलीला मुख्यमंत्री बनवू इच्छित आहेत, पण महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळावं असंही पवार म्हणतात. सध्या काँग्रेस मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहे, तर राशपा मविआत सर्वात छोटा पक्ष राहील अशी चिन्ह आहेत. मुख्यमंत्रीपद सध्या दूर असल्याने पवारांनी दावा सोडला का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. तर एका बाजूला महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला असताना दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडणुकीनंतरच देईल अशी स्पष्टोक्ती शरद पवारांनी केली आहे. कोल्हापूरमध्ये शरद पवारांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यांनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलं. दरम्यान या महत्त्वाच्या वक्तव्यामागे एक मोठी गोष्ट आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच जे जाहीर सभेतून सांगितलं की आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा, ती मागणी उद्धव ठाकरे यांची मागणी शरद पवारांनी हे वक्तव्य करून जाहीरपणे फेटाळलेली आहे. काय म्हणाले होते शरद पवार, पाहूयात.
अजिबात आलेली नाही, त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे.
तर फक्त शरद पवारांनीच नाही तर काँग्रेसने सुद्धा उद्धव ठाकरे यांना ठोकारलंय. आधी निवडणूक जिंका मग मुख्यमंत्री पदाचं बघू असं काँग्रेसने उत्तर दिलेलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी या संदर्भात संवाद साधला होता आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये चांगलं यश पाहायला मिळालं आणि या यशानंतर आता उद्धव ठाकरे जे आहेत ते काँग्रेस नेत्यांना भेटायला गेले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की या काँग्रेस नेत्यांना भेटण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पद हे कदाचित महाविकास आघाडीचं म्हणून चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचा घेऊ शकला जातो, महाविकास आघाडीचा पुढे नेऊन गेला जाऊ शकतो. अशी काही चर्चा महाविकास आघाडीमध्ये चालू आहे का? असे काही प्रकार महाविकास आघाडीमध्ये चालू आहेत का?
ते बघा, ते का गेले होते, कोणाला भेटले याची मला काहीच माहिती नाही आहे. परंतु पहिल्यांदा आमच्या समोरचं उद्दिष्ट आहे ते निवडणूक जिंकणं. मग मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नंतर येतो. तर आत्ता सर्वांनी मिळून योग्य लवकरात लवकर योग्य ते जागा वाटप करून घेतलं पाहिजे, तिथे योग्य चांगले उमेदवार दिले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी लोकसभेला आमचे सर्वात चांगले उमेदवार आम्ही देऊ शकलो नाही, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे नंतर मुख्यमंत्रीपदाचा विषय निर्णय होतो. निवडणूक जिंकला तर मुख्यमंत्रीपद, आणि त्यामुळे निवडणूक जिंकण्याकडे प्रत्येकानं आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. महाराष्ट्राची परंपरा आहे की सर्वात जास्त ज्या पक्षाचे आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो आणि त्या पक्षाचे मग श्रेष्ठी असतील ते नाव ठरवतील.
तर लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. काँग्रेसने लोकसभेला यावेळेस चांगली कामगिरी केली. गेल्या लोकसभेमध्ये केवळ एक जागा निवडून आलेला काँग्रेस यावेळेस मात्र सर्वाधिक जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. नक्की काय घडलं होतं लोकसभेत पाहूयात.
कांग्रेस मजबूत है, सब जानते हैं। कांग्रेस खास तौर से महाराष्ट्र में, महाराष्ट्र कांग्रेस की भूमि है, इसलिए हम ज्यादा सीट में लड़ने के लिए आपका जो।
तर लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा काँग्रेसला सर्वाधिक यश मिळालं आणि शिवबाठा लोकसभेमध्ये सर्वात मागे राहिली आणि हे एक महत्त्वाचं कारण ठरतं ज्यामुळे काँग्रेस शिवबाठाकडे मुख्यमंत्रीपद किंवा जास्त जागा देऊ शकणार नाही. दरम्यान काय घडलं होतं लोकसभेमध्ये पाहूयात. काँग्रेसने लोकसभेला महाराष्ट्रात 48 पैकी 17 जागा लढवल्या. काँग्रेसला 17 पैकी 13 जागांवरच यश मिळालं. शिवबाठाने मविआत सर्वाधिक म्हणजेच 21 जागा लढवल्या. शिवबाठाला 21 पैकी अवघ्या 9 जागा जिंकता आला. मविआत सर्वात कमी 10 जागा राशपने लढवल्या. राशपचा 10 पैकी 8 जागांवर विजय झाला. महाविकास आघाडीने राज्यात 48 पैकी 30 जागा जिंकल्या. सांगलीतील अपक्ष खासदार विशाल पाटीलही महाविकास आघाडीच्याच सोबत आहेत. तर आता उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या वादातून जन्माला आलेली ही महाविकास आघाडी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याच मुख्यमंत्री पदाच्या हट्टामुळे तुटणार अशी काहीशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे महाविकास आघाडी.
जोपर्यंत निवडणुकांचे निकाल लागत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणार नाही असा निर्धारच काँग्रेसने केलाय. तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांचा हट्ट सुरूच आहे. उद्धव यांनी हा हट्ट सोडला नाही तर केवळ काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र निवडणुका लढतील अशी ही तयारी झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे जर मुख्यमंत्री पद सोडाच पण जागा सुद्धा मनासारख्या मिळणार नाही अशी केविलवाणी परिस्थिती उद्धव यांची महाविकास आघाडीमध्ये झाल्याचं दिसतंय. तर काही दिवसांपूर्वी आता रश्मी ठाकरे यांचीही चर्चा व्हायला लागलेली. जर उद्धव ठाकरे यांचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी पसंत नाही तर महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून रश्मी ठाकरे मिळाव्या अशी चर्चा सुरू झाली. महाविकास आघाडी आणि महायुतीत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे आणि त्यातच दिल्लीमध्ये आपच्या अतिशी मर्लिन यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच महाराष्ट्रातही महिला मुख्यमंत्री होणार का याची दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. त्याला कारणही तसंच आहे. काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी महाराष्ट्रामध्ये महिला मुख्यमंत्री हवी असं विधान केलं आणि त्या तेवढ्यावरच थांबल्या नाहीत तर त्यांनी थेट सुप्रिया सुळे आणि रश्मी ठाकरे यांच्या नावाला पसंती दर्शवली. एका बाजूने शरद पवार यांनी त्यांच्या पक्षामधून कुणालाही रस नाही मुख्यमंत्री पदासाठी असं म्हणत सध्यापुरतं तरी सुप्रिया सुळे यांचं नाव मागे टाकलं असलं तरीही उद्धव ठाकरे यांचा जो हट्ट सध्या दिसतोय त्यावरून रश्मी ठाकरे यांच्या नावाची मुख्यमंत्री पदासाठी चर्चा सुरू झाली. उद्धव गटाला हे विधान पचनी पडलेलं नाही, मात्र रश्मी ठाकरेंना राजकारणात रस नाही त्यामुळे त्यांना त्यात ओढू नका असा खोचक टोला उद्धव गटाच्या किशोरी पेडणेकर यांनी दिला. यामुळे मात्र महायुतीच्या नेत्यांना आयतं कोलीत मिळालेलं आहे आणि काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद असल्यामुळे वर्षा गायकवाड यांनी ठाकरे आणि सुळेंचं नाव घेतल्याने शिंदे गटानंही टोला लगावलाय. राज्यामध्ये काँग्रेसचे 8 मुख्यमंत्री फिरत असले तरी सुप्रिया सुळेच मुख्यमंत्री करण्याची पवारांची तयारी सुरू असल्याचा दावा सुद्धा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. तर महाविकास आघाडीमध्ये आहेत 3 पक्ष. 3 पक्षांपैकी शरद पवार यांनी स्वतःहून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतली. दुसरा पक्ष आहे शिवबाठा. शिवबाठाची लोकसभेतली कामगिरी आणि काँग्रेसचा त्वेष या दोन्ही गोष्टी पाहिल्या तर शिवबाठाच्या वाटेलाही मुख्यमंत्री पद जाईल असं काही वाटत नाही. दरम्यान महाविकास आघाडीमधली मुख्यमंत्री पदाची स्पर्धा वर करणी यामुळे संपताना दिसत असली तरीही काँग्रेसमधली आता मुख्यमंत्री पदाची स्पर्धा उफाळून आलेली आहे. त्यामुळे कोण आहेत काँग्रेसमधले मुख्यमंत्री पदाचे दावेदार पाहूयात.
तर काँग्रेसमधले पहिलं समीकरण आहे मराठा विरुद्ध ओबीसी असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे दोघंही मुख्यमंत्रीपदाचे स्पर्धक आहेत. दुसरंही समीकरण मराठा विरुद्ध ओबीसी आहे, माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात विरुद्ध विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार. तिसरं समीकरण आहे दलित विरुद्ध मराठा, केंद्रीय नेता मुकुल वासनिक विरुद्ध आमदार अमित देशमुख. महिला स्पर्धकही आहेत काही, यामध्ये आमदार यशोमती ठाकूर आणि खासदार वर्षा गायकवाड, खासदार प्रणिती शिंदे आणि खासदार रजनी पाटील. तर जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येते तसतसा शिवभटाचा आणि उद्धव यांचा हट्ट वाढतच चाललेला आहे. मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असलेले उद्धव यांना मुख्यमंत्री पद नक्की कशासाठी पाहिजे आहे, कारण काय आहेत जाणून घेऊयात. अपमानाचा बदला घेण्यासाठी, कारण की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं त्या पद्धतीने त्यांना अपमानाचा बदला घेण्यासाठी मुख्यमंत्री पद पुन्हा हवंय आणि त्यांचा उरलेला 2.5 वर्षाचा कालावधी, कारण की 2.5 वर्ष त्यांनी सत्ता उपभोगली, मुख्यमंत्री पदावर राहिले, उरलेला 2.5 वर्षाचा कालावधी उपभोगण्यासाठी त्यांना मुख्यमंत्री पद हवंय. अर्थात राजकीय वारसाची सोय लावण्यासाठी उद्धव यांना मुख्यमंत्री पद हवंय. शिवसैनिकांना दिलासा देण्यासाठी, कारण की शिवसेनेमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर आता शिवसैनिक असंच म्हणतील की जर काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार असेल तर आम्ही महाविकास आघाडीला मदत का करावी, त्यामुळे मुख्यमंत्री हा शिवसेनेचा झाला तरच शिवसैनिक मदत करतील. या अनुषंगाने उद्धव ठाकरे हे शिवसैनिकांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री पदावर त्यांचा हट्ट कायम आहे आणि संघटना बळकट करण्यासाठी उद्धव यांना पाहिजे मुख्यमंत्रीपद. तर जितकी आग्रही मागणी उद्धव करतायत मुख्यमंत्री पदासाठी तितक्याच त्वेषाने काँग्रेस मात्र उद्धव यांची मागणी फेटाळून लावतीये. काँग्रेसचा नक्की उद्धव यांना विरोध का आहे, त्यांच्या मुख्यमंत्री पदाला विरोध का आहे, याचीही कारणं आपण पाहूयात. मेहनत काँग्रेसची आणि लाभ ठाकरेंना हे धोरण काँग्रेसला अमान्य. मुख्यमंत्री असताना काँग्रेसचा ठाकरेंकडून सतत अपमान झालेला आहे. मुख्यमंत्री झाल्यास ठाकरे हे पवारांच्या हातातलं बाहुलं बनतील अशी शंका त्यांना आहे आणि पटोलेंची ठाकरेंवर व्यक्तिगत खुन्नसेसोबतच गांधींना केंद्रामध्ये बळकट होण्यासाठी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद हे महत्त्वाचं ठरतं. तर मुख्यमंत्री पदासाठी बनलेली ही महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदामुळेच तुटणार का असा सवाल उपस्थित होतोय. यासह जय विशेषमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.